राधा वहिनी, अजूनही झोपलात का? आईला भूक लागली आहे. औषध घेण्याची वेळ झाली आणि अजून जेवण तयार नाही. थोडी तरी आईची काळजी घ्या ना. दिव्या आपल्या मोठ्या वहिनीला जागं करत म्हणाली. तेव्हा राधा चिडून म्हणाली, ताई, तुमच्या आईचा ठेका मी घेतलाय का? तुझी छोटी वहिनी कुठे आहे? ती काय या घराची सून नाही का? ती जेवण का नाही बनवू शकत? सारखं माझ्याच मागे का लागली आहेस? माझं डोकं ठणकतंय आणि तसंही मला उठू वाटत नाही. मग मी जेवण कसं बनवू? राधाने आपली नाराजी स्पष्टपणे मांडली. बिचारी दिव्या मग आपल्या लहान वहिनी कविताजवळ गेली आणि म्हणाली, कविता वहिनी, मोठ्या वहिनींचं डोकं दुखतंय. किमान तुम्ही तरी जेवण बनवा ना. आईला औषध घ्यायचं आहे. त्यावर कविता तडकाफडकी उत्तर देत म्हणाली, दिव्याताई, सकाळपासूनच माझ्या पोटात खूप दुखतंय. उठावंसं वाटत नाही आणि तसंही पुढचे 3-4 दिवस तरी कोणी मला काही विचारू नये, बोलणंही नको. हे बोलून तिने दिव्यापासून स्वतःची सुटका करून घेतली. हताश झालेली दिव्या आई प्रतिभाताई जवळ येऊन बसली. तिच्या चेहऱ्याकडे पाहताच प्रतिभाताईंनी सुस्कारा टाकत म्हटलं, दिव्या बाळा, तुला सांगितलं होतं ना, यांच्या नादाला लागू नकोस, काही उपयोग नाही. या दोघी सुधारणार नाहीत. रोजचं तेच नाटक. जेव्हा यांना भूक लागेल तेव्हा काहीतरी करून खातील आणि जर काही उरलं तर मला मिळेल. सकाळ संध्याकाळ फक्त त्यांचे नवरे घरी असेल तेव्हाच त्या जेवण बनवतात आणि तेही असं की पटकन खाऊन संपवावं. मला दुपारचं औषध वेळेवर घ्यायचं असतं, पण त्या दोघी आरामात झोपून असतात. तुला पाहिलं की नाटक करतात. ठीक आहे आई, सांग तुला काय खायचं आहे? मी काहीतरी बनवते. असं म्हणत दिव्या स्वयंपाकघरात गेली आणि आईसाठी प्रेमाने जेवण तयार करू लागली. काही वेळाने तिने आईला जेवण वाढलं आणि औषधही दिलं. सगळा दिवस तसाच गेला. संध्याकाळ झाली तरी राधा आणि कविता आपल्या खोलीतून बाहेरच आल्या नाहीत. दिव्या परत जायला निघाली तेवढ्यात तिचे दोघे भाऊ सुदीप आणि विजय घरी आले. तिला पाहताच त्यांनी तिला रात्री थांबण्यासाठी आग्रह केला. तेव्हा प्रतिभाताई संतापून म्हणाल्या, तिला थांबून काय होणार? दिव्यानेच दुपारी जेवण केलं आणि आता रात्रीचंही तिलाच करावं लागेल. सकाळपासून घरी आहे ती. पण तुमच्या बायकांनी एकदाही खोलीबाहेर येऊन तिची चौकशीही केली नाही. दोघीही आपापल्या खोल्यात कारणं सांगून झोपल्या आहेत. बिचारीला माहेरी येऊनही काही सुख मिळत नाही. आज दिव्या आली म्हणून मी वेळेवर औषध घेतलं, नाहीतर नेहमीसारखं रिकाम्या पोटी झोपले असते. काय?
अजून राधा बाहेर आली नाही? सुदीपने आश्चर्याने विचारलं. आणि कविता तर कुठे बाहेर येणार? विजयने रागाने उत्तर दिलं. तेव्हा प्रतिभाताईंनी कटू सत्य सांगितलं, बेटा, तुम्हा दोघांनाही माहितीये, त्या दोघींचं नाटक दिवसेंदिवस वाढतच चाललंय आणि त्यांचा हलगर्जीपणा आता उघडच दिसू लागलाय. थांब आई, मी आत्ताच त्यांना बाहेर बोलावतो. असं म्हणत सुदीप आणि विजय दोघेही हॉलमध्ये आईच्या शेजारी बसले आणि मोठ्याने आवाज देत आपल्या बायकांना बोलावू लागले. नवऱ्यांचा आवाज ऐकून राधा आणि कविता दोघीही आपल्या खोल्यांतून बाहेर आल्या. तेव्हा सुदीप राधाला विचारू लागला, राधा, तुला माहीत आहे ना की आईला दुपारी औषध घ्यायचं असतं, तरीसुद्धा तू जेवण का बनवलं नाहीस? त्यावर राधा थोडक्यात उत्तर देत म्हणाली, सकाळपासून माझं डोकं खूप दुखत होतं आणि तुमच्या आईची जबाबदारी माझ्या एकटीची थोडीच आहे. मी काय त्यांचं जेवण बनवण्याचा ठेका घेतलाय का? कविता देखील बनवू शकली असती ना? राधाचं बोलणं ऐकून कविता तडकाफडकी भडकली आणि म्हणाली, माझंही पोट सकाळपासून दुखत होतं. मी सुद्धा सांगितलं होतं की तब्येत बरी नाही, मग का मी आजारी असताना जेवण करावं? मी काय या घराचा ठेका घेतलाय का? त्यावर राधा रागाने म्हणाली, कविता, तू कोणता ठेका घेतलास? तुला या घरात येऊन किती दिवस झालेत? काही काम केलं की थकल्यासारखी होतेस. मीच तुझ्या लग्नाआधीपासून इथलं सगळं काम करते. तेव्हा कविता थोड्याच शब्दात उत्तर देत म्हणाली, मग आता देखील तुम्ही करू शकता ना? मी लहान जाऊबाई आहे म्हणून सगळं माझ्यावरच येईल असं कुठं लिहिलंय का? माझं लग्न तुमच्या नंतर झालं, त्यात माझा काय दोष? मी सून आहे, मोलकरीण नाही. आणि हे बोलत असतानाच तिने राधाचं वाक्य मध्येच तोडत आपल्या नवऱ्याकडे वळून म्हणाली, ऐकलत का? हे रोजचं नाटक मला आता सहन होत नाही. त्यावर राधा मागे न राहता म्हणाली, मग मलाही हे सहन होत नाही. आई, आता तुम्हीच काहीतरी निर्णय घ्या. आम्हाला आमचं वाटप करून द्या. आम्ही दोघी आता एकत्र राहू शकत नाही. वेगवेगळ्या वाटण्या झाल्या तर आम्ही शांततेत राहू. रोजच्या भांडणांपेक्षा प्रत्येकानं आपापला संसार वेगळा थाटावा हेच बरं. आणि आईंचं काय? सकाळचं जेवण मी करेन, संध्याकाळचं कविता करेल. कविता, बरोबर ना? राधा आपली हुशारी दाखवत म्हणाली. त्यावर कविता देखील लगेच म्हणाली, बरोबरच आहे वहिनी. वेगळं झालो तर कोणालाच त्रास होणार नाही. प्रत्येकजण आपापलं काम करेल. आणि दिव्याताई जेव्हा येतील तेव्हा सकाळचं जेवण मी करेन, संध्याकाळचं तुम्ही करा. हे ऐकताच राधा म्हणाली, तू बरोबर बोलत आहेस कविता. सासूबाई आणि दिव्याताईंचं काम कोण करणार हे आधी ठरवलं तर बरं होईल. त्यामुळे घरात शांतता राहील. त्यामुळे आई, आता तुम्हीच वाटण्या करा. दोघी सुना आपापलं म्हणत होत्या आणि प्रतिभाताई स्तब्ध होऊन त्यांचं बोलणं ऐकत होत्या. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं.
खूप आशेने त्यांनी आपापल्या मुलांकडे पाहिलं. सुदीप आणि विजय दोघंही स्तब्ध होते. त्यांना कल्पनाही नव्हती की जेवणाच्या प्रश्नावरून गोष्ट वाटणीपर्यंत जाईल. सुदीप शांतपणे म्हणाला, तुम्ही वेगळं झालात तरी दोघींनाही दोन वेळा स्वयंपाक करावाच लागेल ना? मग एकत्र का नाही करत? त्यावर राधा म्हणाली, नाही सुदीप, ते कठीण आहे. रोज कुणाला तरी त्रास असतोच. डोकं दुखणं, पोट दुखणं, अशा वेळी मी एकटी कसं सगळं सांभाळणार? हे माझ्या क्षमतेपलीकडचं आहे. राधाचं बोलणं ऐकताच कविता पण लगेच म्हणाली, मग काय, फक्त माझ्याच ताकदीचं आहे का सगळं? मीही आजारी पडतेच की. पण तुम्ही फक्त डोकं धरून बसता. म्हणूनच भाऊजी, या घरात शांतता हवी असेल तर आम्हाला आमचा हिस्सा देऊन वेगळं करा. सुना एकमेकींशी भांडत होत्या आणि प्रतिभाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. दिव्या हताश झाली होती. तिचं माहेर असं तुटताना पाहून तिचं मन सुन्न झालं. विजय डोकं धरून बसला आणि सुदीपही विचारात गढून गेला. काही वेळाने सुदीप निश्वास टाकत म्हणाला, ठीक आहे, जर वेगळं व्हायचंच असेल तर मग वेगळं व्हा. सुदीपच्या तोंडून ते शब्द ऐकताच सगळेच आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. डोळ्यात अश्रू तरळवत प्रतिभाताई म्हणाल्या, हे काय बोलतोयस रे बाळा? निदान मला तरी शांतपणे मरण येऊ दे. विजयही म्हणाला, हो दादा, तू हे काय बोलतोयस? त्यावर सुदीप म्हणाला, काय चुकीचं बोलतोय मी? रोजच्या या भांडणांपेक्षा वेगळं होणंच बरं नाही का? बरोबर ना राधा? नवऱ्याचं बोलणं ऐकून राधा खुश झाली व लगेच म्हणाली, नाहीतर काय, रोजच्या त्रासापेक्षा वेगळं होणंच बरं. हे ऐकून विजय गोंधळला आणि म्हणाला, दादा, इतक्यातच तू वहिनीच्या बोलण्याला मान्यता दिलीस? मी तर आजवर तुझ्यावरच अवलंबून होतो. बाबांनंतर आपण दोघांनी मिळून हे घर सांभाळलं. तो बोलत असतानाच सुदीप म्हणाला, विजय, मी आयुष्यभर तुझी, आईची आणि या घराची जबाबदारी घेत राहायचं का? माझी पण बायको आहे. तिच्याबद्दलही काही जबाबदारी आहे की नाही? असं म्हणत त्याने डोळा मारला आणि विजयला सगळं समजलं. हे सगळं नाटक आहे. मग विजयही त्याच लाटेवर म्हणाला, जर तू बायकोचं ऐकतोयस तर मीही ऐकेन. माझी बायको एकटी का झिजत राहणार? तिलाही स्वतंत्रपणे जगायला हवं, हो ना कविता? विजयच्या या शब्दांनी कविता सुखावली आणि म्हणाली, मला तर वाटलंच नव्हतं की तुम्ही माझी बाजू घ्याल. विजय म्हणाला, कविता, जसं तुला हवं तसंच होईल. दादा, आता सगळ्यांची इच्छा अशीच आहे तर आपण वेगळं होऊया. आई, चल आपण वकिलाकडे जाऊ. आजच सगळं संपवून टाकूया. सुदीप म्हणाला, हो, का नाही, आत्ताच निघूया. आणि मग ते चौघं, सुदीप, विजय, त्यांची आई आणि दिव्या वकिलाकडे गेले. इकडे राधा आणि कविता नव्या आयुष्याच्या स्वप्नात रमल्या होत्या. कविता म्हणाली, आजच वाटण्या होतील. मग मी घर नीट लावेन. दुपारी मैत्रिणींना बोलवेन. गप्पा मारू, मस्ती करू. राधा म्हणाली, मीही विचार केलाय, घर आवरताच पार्टी करणार.
आता आपलेही दिवस येणार. दोघीही स्वप्नांमध्ये हरवून गेल्या. 2-3 तासांनी सुदीप आणि विजय आई व बहिणीसह परतले. त्यांना पाहून राधा व कविता उत्साहाने बाहेर आल्या. वाट पाहत होत्या की त्यांचे नवरे घराच्या वाटण्या कशा झाल्या ते सांगतील. कोण वर राहणार, कोण खाली. सुदीपने आईला सोफ्यावर बसवलं. स्वतः तिच्या बाजूला बसला. विजय दुसऱ्या बाजूला आणि दिव्या दोघांजवळ. सगळ्यांचे चेहरे शांत, फक्त राधा आणि कविता उत्सुक. राधा विचारू लागली, काय झालं सुदीप, सगळं व्यवस्थित आहे ना? सुदीप म्हणाला, हो राधा, अगदी तसंच झालंय जसं तुला हवं होतं. मग पटकन सांगा, वाटणी कशी झाली? राधा अधीरतेने म्हणाली. सुदीप म्हणाला, वरच्या मजल्याचे दोन भाग झालेत. एक आपला, एक विजयचा. आणि खालचा मजला? राधा मध्येच म्हणाली, आणि खालचा मजला? सुदीप शांतपणे म्हणाला, खालचा संपूर्ण मजला आईचा आहे. हे ऐकताच दोन्हीही सुना एकदम ओरडल्या, सासूबाईंचा? मग राधा संतप्त होऊन म्हणाली, सासूबाईंची वाटणी करायची काय गरज होती सुदीप? दोनच भाग व्हायला हवेत ना? मग तिसरी वाटणी का? राधा, कारण की ही आईचीच इच्छा आहे. तिला कोणाबरोबर राहायचंच नाही. ती आपल्या वाटणीला आलेल्या घरातच राहणार आहे. तिनं स्पष्ट निर्णय घेतलाय. दोन सुनांमध्ये जी सून तिची योग्य सेवा करेल, वेळेवर खायला प्यायला, चहा नाश्ता देईल, तिच्यावर प्रेमाने आणि आदराने वागेल, त्याच सुनेला ती आपली वाटणी देईल. घराच्या वाटणीबरोबरच जो मेन रोडवरचा महागडा प्लॉट आहे, तोही आईच्या नावावर आहे, असं सुदीपने सांगितलं. हे ऐकताच राधा चकित होऊन म्हणाली, तो प्लॉट सासूबाईंच्या नावावर? तुम्हाला माहीत आहे ना हा प्लॉट किती महागडा आहे? भविष्यात त्याचे दर किती वाढू शकतात? आणि तुम्ही असा मौल्यवान प्लॉट त्यांच्या नावावर करून टाकला? तेव्हा सुदीप थोडा चिडून म्हणाला, बघ राधा, यात मी काहीच करू शकत नव्हतो. जे झालं ते झालं. आणि तसंही मी ठरवणारा तरी कोण आहे? संपत्ती ही सगळी आईची आहे. तिच्या वाट्याला काय असणार हे तीच ठरवेल. आता सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. जी सून तिची योग्य सेवा करेल, ती तिला घरासोबत तो प्लॉटही देईल. आणि हो, जर दिव्या माहेरी आली आणि तिचा अपमान झाला, तर आई तिची वाटणी दिव्याच्या नावावरही करू शकते. हे ऐकून राधा आणि कविता दोघीही आश्चर्यचकित झाल्या. त्यांना वाटलं, या कसल्या विचित्र वाटण्या आहेत. घराचे दोन भाग न करता तीन भाग झाले आणि सगळ्यात महाग प्लॉट सासूबाईंच्या नावावर केला. आता त्या कोणाला देतील यावर विश्वास ठेवायचा तरी कसा? त्यांना भीती वाटू लागली की सासूबाई तो प्लॉट त्यांच्या लेकीलाच देणार. हे लक्षात येताच दोघींच्या मनात हिशोब सुरू झाले. राधा म्हणाली, सुदीप, आपण असताना सासूबाईंना एकटं राहण्याची काय गरज आहे? मी जर वेगळी राहिले असते तर त्यांना माझ्याबरोबरच घेणार होते. मला त्या प्लॉटचा लोभ नाही, पण सासूबाई एकट्या का राहाव्यात? तेव्हा कविता तडक म्हणाली, वहिनी, तुम्ही असं का समजता की सासूबाई फक्त तुमच्याच आहेत? त्या माझ्याही सासू आहेत. त्या माझ्याबरोबरही राहू शकतात. तुम्ही आधी या घरात आल्या म्हणून त्यांच्या सेवेची जबाबदारी फक्त तुमच्यावर नाही. आता माझी बारी आहे. हे बघून सुदीपने दोघींना थांबवत म्हटलं, पहिल्यांदा माझं ऐका, भांडू नका. दोघींनीही आईला खुश ठेवायचा प्रयत्न करा. विशेषतः राधा, मला वाटतं तो प्लॉट मला मिळायला हवा. म्हणून तू आईची जास्त काळजी घे, म्हणजे ती तुझ्यावर खुश होऊन तो तुला देईल. तेवढ्यात कविता काहीतरी बोलणार होती, पण विजयने तिला थांबवत म्हटलं, थांब कविता, दादाला बोलू दे. पण हो, तूही आईची उत्तम सेवा करू शकतेस. आईला खुश ठेव. कदाचित ती तुलाच सगळी संपत्ती देईल. दोघीही नवऱ्यांचं बोलणं ऐकून तात्काळ आईजवळ गेल्या. आई, आता तुमची सगळी जबाबदारी माझ्यावर. वेळेवर चहा, जेवण, औषध पाणी सगळं मी सांभाळीन. तुम्हाला कधीही तक्रार करायला कारण मिळणार नाही, असं राधा म्हणाली. पण तिला मध्येच तोडत कविता म्हणाली, नाही आई, मी आहे ना तुमची आणि दिव्याताईंची काळजी घ्यायला. तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि पुन्हा एकदा दोघी सुना एकमेकींशी भांडू लागल्या. त्यांचं हे वागणं पाहून प्रतिभाताई आपल्या मुलांकडे पाहून केविलवाण्या हसल्या. सुदीप आणि विजय दोघंही आपल्या आईकडे पाहून हसत इशारे करत होते. तेवढ्यात प्रतिभाताई म्हणाल्या, राधा आणि कविता, माझ्या मनात काय आहे हे मी उघड सांगू शकत नाही. पण जर माझं एक म्हणणं ऐकलं तर कदाचित मी तुमच्या दोघींच्या मनासारखं काही करू शकेन. राधा लगेच म्हणाली, काय आहे ते सांगा, मी नक्की ऐकेन. कविता देखील म्हणाली, मी कधीच तुमचं म्हणणं नाकारलेलं नाही. प्रतिभाताई म्हणाल्या, तुम्हा दोघींनाही माझ्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायची आहे. हा वाद जेवण कोण बनवणार यावरून सुरू झाला आणि त्यावरच संपतोय. आता तुम्ही दोघीही माझ्यासाठी स्वयंपाक करायला तयार आहात तर मग एकत्र राहा. भांडण न करता कामं वाटून घ्या. एक वेळचा स्वयंपाक मोठी सुनेचा, दुसऱ्या वेळचा छोट्या सुनेचा. तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करा, मग मी ठरवीन वाटणीबाबत काय करायचं आहे. आईचं बोलणं ऐकून सुदीप म्हणाला, आई, तू अगदी बरोबर बोललीस. विजयही म्हणाला, दादा, मलाही काहीच हरकत नाही. आणि मग कविताकडे वळून म्हणाला, कविता, तू आईची जबाबदारी घ्यायला तयार आहेस ना? कविता हसून म्हणाली, हो, मी कधी नाही म्हटलं आहे का? मी सासूबाईंची सेवा मनापासून करीन. त्या दिवसानंतर राधा आणि कविता दोघीही आपापल्या वेळच्या जबाबदाऱ्या आनंदाने पार पाडू लागल्या. त्या चढाओढीनं चांगलं जेवण बनवत, सासूबाईंना वेळेवर वाढत आणि त्यांच्या सेवेत मनापासून गुंतल्या. कारण दोघींच्या मनात एकच आशा होती की सासूबाई त्यांच्या वाटणीचा रिकामा प्लॉट त्यांच्या नावावर करतील. दोघींच्याही समजूतदारपणामुळे एक दिवस विजय सुदीपला म्हणाला, दादा, काय डोकं वापरलंस. सापही मेला आणि काठीही तुटली नाही. त्यावर सुदीप हसत म्हणाला, जे जेवणावरून सुरू झालं होतं ते त्याच जेवणावरून संपलं. वाटणीचं प्रकरणही अर्ध्यावरच थांबलं. आपल्या दोन्हीही मुलांचं हे बोलणं ऐकून प्रतिभाताईंच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू आले. त्या देवाजवळ मनोमन प्रार्थना करत होत्या, देवा, माझ्या मुलांचं हे प्रेम आणि एकता असंच अखंड राहू दे. आईच्या डोळ्यात पाणी पाहून तिच्या लेकीच्या, दिव्याच्या डोळ्यातही पाणी आलं. कारण आज तिच्या भावांनी दाखवलेल्या समजूतदारीमुळे तिचं माहेर घरटं तुटता तुटता वाचलं होतं. मित्रांनो, सुदीप आणि विजय या दोघा भावांची समजूतदारी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि अजून अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.